जे नवीन ट्रेंड जे कलेक्शन चालतं ना, जसं इंस्टाग्रामवरती तुम्ही खूप जास्त स्क्रॉल करून बघितलेलं असेल की आम्हाला पण हे कलेक्शन हवंय, पण भेटणार कुठे, ते भेटणार आहे तुम्हाला फक्त अजित झोनमध्ये. 50 रुपयापासून व्हरायटी स्टार्ट होऊन जाते लेगिन्समध्ये. तर लेगिन्समध्ये जी व्हरायटी आहे एकदा तुम्ही इथे पाहू शकता, पूर्ण स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे व्हरायटी अवेलेबल होऊन जाते. म्हणजे की जर एमची पॅन्ट असेल तरी पण ती एक्सेललाही कव्हर करेल. होजेरी कॉटनमध्ये सुद्धा ही व्हरायटी हवी असेल ना, ती ही व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता की याची जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, रियॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे व्हरायटी बघायला भेटते विथ पॉकेट सोबत. पॉकेटही तुम्हाला इथे अवेलेबल करून दिलेलं आहे, म्हणजे आरामात तुम्ही यामध्ये मोबाईल सुद्धाही टाकू शकता. मी प्लाझोमध्ये जर स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना, तर फक्त 65 रुपीजपासून, हा फक्त 65 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन भेटून जातं. त्यामध्ये तुम्हाला इथे अशा प्रकारचे चिकनकारी वर्कमध्ये सुद्धा ही व्हरायटीज पाहायला भेटते. नमस्कार मंडळी, मी तुमचं स्वागत करते पुन्हा अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलेलो आहोत लेगिंग सेक्शनमध्ये, खूप दिवसानंतर आलेलो आहोत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हरायटी दाखवणार आहे. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपल्याकडे 350 प्लस व्हरायटी अवेलेबल होऊन जातात. जर तुम्हाला पण तुम्ही तुमचा बिझनेस करतायत किंवा ऑलरेडी स्टार्टअप आहे तुमचं, तर त्यासाठी लागणारं जे कलेक्शन आहे फक्त मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आमच्याकडे इथे अवेलेबल होऊन जातात. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, आणि जे नवीन आमचे व्ह्युअर्स असेल त्यांना माहिती नसेल तर त्यांना पण मी सांगून देते की आपल्याकडे 50 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. आणि व्हरायटी जरा का तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारची व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. म्हणजे की 50 रुपयापासून व्हरायटी स्टार्ट होऊन जाते लेगिन्समध्ये. आणि प्लाझोची जर गोष्ट करू 65 रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. लेगिन्समध्ये जी व्हरायटी आहे एकदा तुम्ही इथे पाहू शकता, पूर्ण स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे व्हरायटी अवेलेबल होऊन जाते. म्हणजे की जर एमची पॅन्ट असेल तरी पण ती एक्सेललाही कव्हर करेल. अशा प्रकारचे जे फर्म्यासोबत आम्ही काम करतो ना मित्रांनो, तर एकदम चांगल्या पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता. कॅपरीमध्ये सुद्धा ही व्हरायटी इथे अवेलेबल होऊन जाते. त्यानंतर जिमसाठी पॅन्ट्स वगैरे जे लागणार असतात तीही व्हरायटी आपल्याकडे इथे अवेलेबल आहे. आणि जर याची जर मी क्वालिटीची गोष्ट करू ना, तर इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातं. त्यासोबतच होजेरी कॉटनमध्ये सुद्धा ही व्हरायटी हवी असेल ना, ती ही व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि मी जर पॅकिंगची जर गोष्ट करू ना, तर एकदा तुम्ही इथे पॅकिंग पूर्ण पाहू शकतात की 10 ते 12 पीसेसची तुम्हाला इथे पॅकिंग येते. आणि त्यातही तुम्हाला कलर्स ऑप्शन सुद्धाही एकदम जे रेग्युलर बेसिसवरती चालणारे जे कलेक्शन असतं ना, कलर्स असतात ना, ते तुम्हाला इथे प्रोव्हाइड केले जातात. अशा प्रकारची तुम्ही शॉर्ट kurti वगैरे जरी वेअर केलेली किंवा लॉंग kurti, स्ट्रेट kurti जरी वेअर केली, त्यानंतर त्याखाली जर तुम्ही अशा प्रकारचे प्लाझो जरी वेअर केलेत ना, त्याचा जो लुक आहे प्रॉपर पद्धतीने त्याचा लुक एकदम छान आणि सुंदर व्हरायटी देतो. जसं की तुम्ही ते पाहू शकता की याची जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, रियॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे व्हरायटी बघायला भेटते विथ पॉकेट सोबत. पॉकेटही तुम्हाला इथे अवेलेबल करून दिलेलं आहे, म्हणजे आरामात तुम्ही यामध्ये मोबाईल सुद्धाही टाकू शकतात. आणि नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे पाहू शकता, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये व्हरायटी आहे. म्हणजे की तुम्ही कशाही पद्धतीने पाहू शकता, तुम्ही एकदम स्ट्रेचेबल मटेरियलमध्ये तुम्हाला हे कलेक्शन अवेलेबल होऊन जातात. व्हरायटीज तर खूप जास्त आहे मित्रांनो. व्हरायटी एकदा इथे पाहतच असाल की प्लाझोमध्ये आता सध्या खूप जास्त, म्हणजे की जेगिन्सचा जितका क्रेज नाही आहे ना तितका प्लाझोचा आहे.
एकदा व्हरायटी इथे पाहू शकतात की तुम्हाला मी लेगिंग्समध्ये सुद्धा ही व्हरायटी दाखवून देणार आहे. इथे पाहू शकतात प्लाझो टाईपमध्ये तुम्हाला इथे व्हरायटी भेटून जाते. दोन्ही साईडलाही तुम्हाला पॉकेट दिलेले आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम सुंदर प्लाझो सारखाही लुक येतोय. आपल्याकडे लाईव्ह कस्टमर सुद्धा बसलेले आहे, जरा तुम्ही बॅकग्राऊंडला सुद्धाही पाहू शकतात. जर अशा पद्धतीने जर तुम्हाला माहिती नसेल की आमचं शॉप कुठे लोकेटेड आहे, तर हे शॉप सुरतमध्ये लोकेटेड आहे मित्रांनो. जर तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवरती सुद्धाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल ना की मी डायरेक्टली व्हिजिट करूनच परचेस करणार आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा आम्ही ॲड्रेस मेन्शन केलेला आहे, त्यावरती सुद्धाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जर प्लाझो असेल किंवा पॅन्ट्स वगैरेमध्ये शराऱ्यामध्ये जरी रिक्वायरमेंट असेल ना, तर तुम्ही इथे पाहू शकतात की रियॉन फॅब्रिकमध्ये जो शरारा आहे आणि यावरती जी गोटापत्तीची जी लाईन आहे ना, त्याचं जे काम केलेलं आहे त्याचं लुक किती सुंदर येतोय. अशाच प्रकारे लायक्रा मटेरियलमध्ये सुद्धा ही इथे प्लाझोची स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि जर मी प्लाझोमध्ये जर स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना, तर फक्त 65 रुपीजपासून, हा फक्त 65 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन भेटून जातं. त्यामध्ये तुम्हाला इथे अशा प्रकारचे चिकनकारी वर्कमध्ये सुद्धा ही व्हरायटीज पाहायला भेटते. यामध्ये व्हरायटीज खूप जास्त आहे मित्रांनो. जर तुम्हाला पण यांची जर पूर्ण व्हरायटी बघायची असेल ना, तर आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जसं की तुम्हाला माहिती की आपल्याकडे 350 प्लस डमीज अवेलेबल आहे, तर प्रत्येक व्हरायटी दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून मी तुम्हाला काहीतरी वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला दाखवत आहे. जे नवीन ट्रेंड जे कलेक्शन चालतं ना, जसं इंस्टाग्रामवरती तुम्ही खूप जास्त स्क्रॉल करून बघितलेलं असेल की आम्हाला पण हे कलेक्शन हवंय, पण भेटणार कुठे, ते भेटणार आहे तुम्हाला फक्त अजित झोनमध्ये, कारण की आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज एका छतखाली अवेलेबल होऊन जातात. आणि व्हरायटीज सोबतच तुमच्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस व्हरायटी वेगवेगळी आणतच असतो आणि तुम्हाला पण कसा तुमचा व्यापार स्टार्ट केला पाहिजे तेही आम्ही तुम्हाला गायडन्स पूर्ण पद्धतीने देत असतो मित्रांनो. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे पाहू शकता, पूर्ण युनिक पॅटर्नमध्ये तुम्हाला व्हरायटी भेटणार आहे आणि एकदम इम्पॉर्टंट फॅब्रिकमध्ये व्हरायटी इथे पाहू शकता. बेल्टसाठी इथे ॲसेसरीज दिलेल्या आहे आणि प्लस याची जी डिझाईन केलेली आहे ना, तुम्ही इथे पाहू शकता बटन्स दिलेले आहे 3, साईडनी 2 पॉकेट्स सुद्धा दिलेले आहे. म्हणजे त्याचा जो लुक आहे प्रॉपर पद्धतीने एकदम युनिक टाईपचा लुक येतोय. तर व्हरायटीज सोबतच तुम्हाला इथे प्लाझो सुद्धाही अवेलेबल होऊन जातात. व्हरायटी एकदा पाहू शकता, जी पण व्हरायटी तुम्हाला आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, आमच्या दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि तिथून व्हिडिओ कॉलवरती सुद्धा ही कलेक्शन मागवू शकतात. आणि जर तुम्हाला हे कलेक्शन पाहिजे असेल, ऑल ओव्हर इंडियामध्ये आमची डिलिव्हरी अवेलेबल आहे, आउट ऑफ कंट्रीसुद्धा ही डिलिव्हरी जाते मित्रांनो. जर तुम्हाला पण हे कलेक्शन मागवायचं असेल ना, स्क्रीनवरती नंबर आहे, व्हिडिओ कॉलच्या फॅसिलिटीनुसारही तुम्ही कलेक्शन मागवू शकता. मिनिमम 20 ते 25 हजार रुपयाचा तुम्हाला ऑर्डर करायचा आहे. सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. मी पुन्हा तुमच्यासोबत भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.